या मंदिराच्या सभोवती चारी बाजूला आपल्याला जवळजवळ 10 ते 12 फूट उंचीची तटबंदी पाहायला मिळते. गस्त घालण्यासाठी किंवा पहारा देण्यासाठी वर जागा आहे आणि इकडून या इथून आपल्याला वर जाण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत. एखाद्या किल्ल्याप्रमाणे याला मजबूत अशी तटबंदी आहे. पुणे सासवड मार्गावर हिवरे नावाचं एक प्राचीन आणि ऐतिहासिक गाव आहे. त्या गावाच्या लगतच आपल्याला शंकराचं एक अतिप्राचीन असं मंदिर पाहायला मिळतं. या ठिकाणी हा सासवड पुणे रस्ता आहे, म्हणजे अगदी रस्त्याजवळ मंदिर असूनसुद्धा अनेक भाविकांचं इकडं लक्ष जात नाही आणि लक्ष जाऊनसुद्धा केव्हा केव्हा ते कंटाळा म्हणूनसुद्धा मंदिरात येत नाहीत. थोडी वाटवाकडी करून आपण जर मंदिरात आलो तर हे आपल्याला आपल्या देशाचं वैभव आणि हे सौंदर्य पाहायला मिळतं. खरोखरच आपल्या भारतामध्ये सौंदर्याचा खजिना आहे. एवढी जुनी मंदिरं, प्राचीन गड किल्ले आहेत. आपलं अख्खं आयुष्य पुरणार नाही हे मंदिर आणि गड किल्ले पाहण्यासाठी. असंच एक हमरस्त्यावर असूनसुद्धा काहीसं अपरिचित आणि दुर्लक्षित असलेलं हे शिवायाचं मंदिर. या इथे पुणे सासवड रस्ता आहे. बापदेव घाटामधून आपण खाली उतरल्यानंतर 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला हे हिवरे गाव लागतं. हे ऐतिहासिक हिवरे गाव आणि ह्या हिवरे गावातच आपल्याला हे पेशवेकालीन महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं आणि हा सासवड पुणे रस्ता आहे. या ठिकाणी आपण गाडी पार्क करू शकतो. रस्त्यावरून आपल्याला हे मंदिर दिसतं. तुम्हाला या हिवरे गावाचं एक वैशिष्ट्य सांगतो, ऐकून तुम्हालाही थोडं आश्चर्य वाटेल. समोर जी भिंत पाहताय ना, ही भिंत पूर्ण गावाला आहे. म्हणजे असे तटबंदी पूर्ण गावाच्या सभोवती आहे.
शिवकाळातील पंताजी गोपीनाथ व उत्तर पेशवाईतील पेशव्यांचे कारभारी सखाराम बापू भगवंत बोकील यांचे हे गाव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील महत्त्वाची व प्रेरणादायी घटना म्हणजे प्रतापगडचा रणसंग्राम व त्यावेळी महाराजांचे हेजीब गोपीनाथ पंत बोकील तर पेशवाईतील नामांकित 3.5 शहाण्यांपैकी एक असलेल्या सखाराम बापू यांचे हे गाव. चरणावती नदी तीरावर सखाराम बापूंनी बांधलेले दगडी बांधकामातील प्रेक्षणीय असे त्र्यंबकेश्वराचं मंदिर आपल्याला या गावाच्या सीमेवर पाहायला मिळतं. प्राचीन काळी चालुक्य राजे येथे राज्य करत होते, तेव्हा चालुक्य राजा बोपदेव याच्या नावावरून या खिंडीस बोपदेव उर्फ बाबादेव खिंड असे नाव मिळाले.
हे मंदिर पूर्वाभिमुख आहे आणि मंदिराच्या समोरच आपल्याला हा घाट पाहायला मिळतो. सध्या इथं पाणी नाही आहे, परंतु या पायऱ्या केलेल्या आहेत घाटात खाली उतरण्यासाठी. आणि ह्या इथे बाजूला आपण पाहतोय ना, या ठिकाणी पाणी अडवण्यासाठी बंधारा केलेला आहे. जुन्या काळाचा बंधारा आहे. वरून जागा आहे खाली ही प्लेट टाकायला, म्हणजे पाणी अडवण्यासाठी जागा केलेली आहे या इथे.
इथून खाली या ठिकाणी चौकोन आहे. या चौकोनातून खाली एखादी प्लेट टाकून पाणी इथे तुम्हाला साठवणूक करता येऊ शकते. हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वाराच्या गणेशपट्टीवर आपल्याला गणपती विराजमान झालेले पाहायला मिळतात.
मंदिरे ही अनेकांच्या आकांक्षांना वाव देत असतात. ती भक्तांना दर्शनासाठी असतात, कलाकारांच्या कलांना वाव देणारी असतात. मग ते कलाकार शिल्पी असोत, मूर्तिकार असोत, नर्तक, गायक, वादक असे कोणीही असोत. मंदिरे उंचच उंच शिखरांची व कलासमृद्ध असतील तर आश्चर्य वाटते. ती डोळा भरून पहावीत, अभ्यासावीत असे वाटते. ती भक्तांना दिलासा देतात, पंथस्थांना सावली देतात, संन्यासांना विसावा देतात, नास्तिकांना डोळस करतात तर आस्तिकांना अस्तित्वाची जाणीव करून देतात.
हर हर महादेव शिवशंभो. मित्रांनो, आत्ता आपण मंदिराच्या प्रवेशद्वारामधून आतमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याला नंदी मंडप पाहायला मिळतोय. या नंदी मंडपात हा भला मोठा नंदी आपल्याला पाहायला मिळतोय आणि ह्या नंदीच्या पाठीवर नाग कोरलेले आहेत आणि अत्यंत सुंदर असं नक्षीकाम केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी पहा, ही मोठी घंटा आहे आणि बाजूला छोट्या छोट्या घंटांचं हे बघा, अशी घुंगरं आहेत पूर्णपणे. आणि या ठिकाणी इकडे या, हे बघा, या ठिकाणी पाठीवर दोन नाग कोरलेले आहेत. या ठिकाणी असे पूर्णपणे पाठीवर त्याच्या नक्षीकाम केलेलं आहे. पायामध्ये तुम्ही जर पाहाल, हे बघा, इथं पायामध्ये तोडे सुद्धा आहेत. जवळजवळ माझ्या उंचीचा म्हणजे 5.5-6 फुटाचा हा नंदी आहे. सुंदर नंदी आहे हा. आणि इथं जर पाहाल, इथं हा कानाच्या मागं पण थोडं नक्षीकाम केलेलं पाहायला मिळतं आपल्याला. आणि माथ्यावर सुंदर असं पान कोरलेलं आहे. अत्यंत सुंदर असा दिसतो हा नंदी. पाठीमागच्या पायात पण त्याचे तोडे आहेत. हे बघा, इकडे येऊन पहा, इथे पाहिलं ना तर या पायात पण तोडे आहेत. आणि ही झुलीची नक्षा आहे पूर्णपणे त्याच्या पाठीवर. या मंदिराच्या सभोवती चारी बाजूला आपल्याला जवळजवळ 10 ते 12 फूट उंचीची तटबंदी पाहायला मिळते. ही तटबंदी जवळजवळ 5 ते 6 फूट रुंदीची आहे. वर एक माणूस सहज जाऊ शकतो, म्हणजे गस्त घालण्यासाठी किंवा पहारा देण्यासाठी वर जागा आहे. आणि इकडून या इथून आपल्याला वर जाण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत. त्या पायऱ्यांनी आपण वर जाऊ शकतो. आपण वर जाऊन पाहूया. ह्या इथे पायऱ्या आहेत.
या इथे वरती आल्यानंतर कळतं की तटबंदी किती भव्य आहे. जवळजवळ 7 ते 8 फूट याची रुंदी आहे. हे बघा, तुम्ही मंदिराच्या पूर्ण सभोवती जर फिरला तर चारी बाजूनी तुम्हाला अशी तटबंदी पाहायला मिळते. पूर्णपणे दगडामध्ये बांधकाम केलेलं आहे या तटबंदीचं. एखाद्या किल्ल्याप्रमाणे याला मजबूत अशी तटबंदी आहे. आत्ता आपण या मार्गाने वरती आलो आणि तटबंदीवरून फिरून आपल्याला मंदिराची प्रदक्षिणा पूर्ण करता येते. मंदिराची रचना पाहिली तर हे मंदिर भूमिज पद्धतीचं आपल्याला वाटतं. या इथे आपल्याला प्रथमतः नंदी मंडप पाहायला मिळतो आणि नंदी मंडपाच्या पुढे आपल्याला सभा मंडप पाहायला मिळतो आणि त्यानंतर पाहायला मिळतो आपल्याला गर्भगृह. आणि ही मंदिराची रचना जर पाहिली तर हे भूमिज पद्धतीचं मंदिर आहे. शक्यतो महाराष्ट्रामधली मंदिरं ही 90% भूमिज पद्धतीची असतात आणि दुसरी जी शैली असते ती द्राविड शैली. त्या पद्धतीची मंदिरं आपल्याला दक्षिण भागामध्ये पाहायला मिळतात आणि नागर पद्धतीची मंदिरं आपल्याला उत्तर भारतामध्ये पाहायला मिळतात. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतोय हा दीपमाळ आहे. या ठिकाणी दीपमाळ सुद्धा पाहू शकतो आपण. त्या प्रत्येक दीपमाळेवर नक्षीकाम केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अत्यंत सुंदर असा हा दीपमाळा आहे. एकंदरीत स्ट्रक्चर आणि ह्याची जी रचना आणि बांधकाम शैली पाहता हे पेशवेकालीन म्हणजे इसवी सन 1700 ते 1800 काळादरम्यान असलेले हे बांधकाम आहे. मध्ययुगीन कालखंडातील हे बांधकाम असून अजूनही बांधकाम आणि ही तटबंदी मजबूत आहे. आणि ज्या तटबंदीभोवती म्हणजे मंदिराच्या बाजूने आपल्याला छोट्या छोट्या खोल्या काढलेल्या दिसतात. बहुधा हे भक्त निवास असणार, कारण या बाजूने मंदिराच्या उजवीकडच्या बाजूने तसेच मंदिराच्या पाठीमागे सुद्धा या प्रकारचे निवासस्थान किंवा भक्तांना राहण्याच्या सोयीची जागा केलेली आहे. त्या ठिकाणी दूरवरून आलेले भक्त राहू शकतात, आराम करू शकतात आणि पुढच्या मार्गाला जाऊ शकतात. या उद्देशाने हे भक्ती निवास किंवा भक्त निवास आपल्याला म्हणता येतील. मंदिराच्या उजव्या बाजूला आणि पाठीमागच्या बाजूला असे भक्त निवास आपल्याला पाहायला मिळतात. या मंदिराच्या शिखराखाली जे नक्षीकाम आहे ना, ते नक्षीकाम आपण पाहू शकतोय. या ठिकाणी तुम्ही जे नक्षीकाम पाहताय ते मोर कोरलेले आहेत. तुम्ही जर जवळ जाऊन पाहाल, झूम करून पाहाल, तुम्हाला कळेल की ठिकठिकाणी ते मोर कोरलेले आहेत आणि संपूर्ण ह्या गर्भगृहाच्या छतावर आपल्याला हे मोर पाहायला मिळतात.
मित्रांनो, नंदी मंडपाच्या पुढे आलं की हा मंदिराचा सभामंडप चालू होतं आणि ह्या सभामंडपाचं हे प्रवेशद्वार आहे आणि ह्या प्रवेशद्वाराच्या वरती म्हणजे ललाटपट्टीवर गणेश विराजमान आहेत. याला तुम्ही गणेशपट्टी किंवा ललाटपट्टी असंही म्हणतात. हा मंदिराचा सभामंडप आहे आणि ह्या मध्यभागी तुम्हाला कासव कोरलेलं पाहायला मिळतंय आणि वर जर पाहाल तर हे पूर्णपणे छत एखाद्या नारळाच्या कवटीप्रमाणे गोलाकार पद्धतीने कोरलेलं आहे आणि मध्यभागी ही जे नक्षीकाम आहे तर ही घंटा लावलेली आहे. इथे डावीकडे श्री गणेश विराजमान आहेत आणि जर उजवीकडे पाहाल तर इथे श्री विष्णू आहेत. आता आपण मंदिराच्या या सभामंडपातून इथे आलेलो आहे. हे आहे अंतराळ. ह्या अंतराळमध्ये सुद्धा हे नक्षीकाम केलेलं आहे छतावर आणि एखाद्या नारळाच्या कवटीप्रमाणे हे अंतराळाचं हे छत दिसतंय. आणि या बाजूला आहे हे प्रवेशद्वार, हे गर्भगृहाचं प्रवेशद्वार आहे आणि एक आणि दोन शाखा आहेत. या पहिल्या शाखेवर हे नक्षीकाम केलेलं आहे, फुलांचं नक्षीकाम पाहायला मिळत आहे आणि या शाखेवर सुद्धा नक्षीकाम आहे, तसंच मध्ये मध्ये फुलांचं पण नक्षीकाम केलेलं पाहायला मिळतंय. अत्यंत नाजूक आणि सुंदर नक्षीकाम आहे आणि ह्या गणेशपट्टीवर गणपती विराजमान आहेत. आणि इथं तुम्ही जर पाहाल इथं आपल्याला कीर्तिमुख पाहायला मिळतं. इकडे कीर्तिमुख आहे आणि इथे कीर्तिमुख आहे आणि हे मध्ये आहे ते मंडारक. आता हे कीर्तिमुख का असतं ह्याची तुम्हाला आख्यायिका मी सांगितलेली आहे, पण पुन्हा एकदा सांगतो की शंकराचे एक भक्त होते जालंधर, त्यांनी शंकराची तपस्या केली आणि शंकर त्याला प्रसन्न झाले. परंतु वर देण्या अगोदर शंकरांनी ठरवलं की त्यांची परीक्षा घ्यायची. तर ते म्हटले की तू तुझं पूर्ण शरीर खाऊन टाक. तर जालिंदर राक्षसाने काय केलं, हात खाल्ले, पाय खाल्ले, पोट खाल्लं, पण तोंड काय त्याला खाता आलं नाही. म्हणजे पूर्ण शरीर तर खाल्लं पण मुख खाता नाही आलं. मग तेव्हा शंकर म्हणाले की माझ्या प्रत्येक मंदिरामध्ये तुझं मुख कीर्ती रूपाने राहील, म्हणून त्याची ही मुखं इथं पाहायला मिळतात. ही कीर्तिमुखं काय असतात की आपले सगळे दोष हा राक्षस खाऊन टाकतो आणि जेव्हा आपण मंदिरात जाऊ म्हणजे देवालयात जाऊ तेव्हा देव आणि आपल्यात काही अंतर राहणार नाही, मग देवा एकटेच आपण पवित्र होऊ.
मी या मंदिराचा पुजारी आहे.
हे जवळजवळ पांडवकालीन मंदिर आहे. हे पिंड स्वयंभू आहे आणि जागृत स्थान आहे हे. मी आता आमचे ही माझी तिसरी पिढी आहे. आमचे चुलते असायचे इथं, वडील होते, नंतर त्यानंतर आता मी एक वर्ष झालं इथं सेवा करतो.
या ठिकाणी आपल्याला एक नंदी पाहायला मिळतोय. या बंधाऱ्यावर ह्या मधोमध तुम्हाला हे पहा, या बंधाऱ्याच्या मधोमध अगदी आपल्याला हा नंदी पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी पाणी अडवण्यासाठी जे काही साधन ठेवण्याची जागा होती ती जागा आहे, ही खास केलेली आहे, दोन ठिकाणी आहे इथे. हे बघा, इथे पण आपण पाहू शकतोय. म्हणजे जर या बंधाऱ्याचं पाणी जर अडवायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला काहीतरी वस्तू ठेवून पाणी अडवू शकता. हे त्या काळचं नियोजन आहे. मित्रांनो, मला खात्री आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आजचा हा प्रवास तुम्हाला नक्की थोडाफार जरी आनंद देऊन गेला असेल तरी मला या व्हिडिओचं सार्थक आहे. आशा करतो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित नवीन ठिकाणी नवीन वळणावर. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.